छत्रपती शिवाजी महाराज.
आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा. कोण मत देणार नाही? कोण मत देणार नाही? छत्रपती शिवाजी महाराज की जय! हिंदू सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा. आवाज बुलंद! ठाकरे यांचा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा. परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय भवानी,
जय शिवाजी. बाळासाहेब ठाकरे यांचं, सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा. छत्रपती शिवाजी महाराज की, परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय भवानी,
जो हा रस्ता रोको करताय, हा कशा करता करताय?
अंडरपासमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी गळती होते आणि त्याच्यामुळे ते पाणी लाखो लिटर वाया जात आहे आणि त्यामुळे आमच्या शहराला होणाऱ्या पाणी पुरवठ्यावर त्याचा परिणाम होऊन शहराचा पाणी पुरवठा 30 दिवसाआड होतोय. तसेच अंडरपासच्या पाईपलाईन लिकेजमुळं मोठ्या प्रमाणात पाणी ओढलं जातं आणि त्यामुळे घाण पाणी या शहराला पुरवलं जात आहे. आणि इतर मागण्यांच्या बाबतीमध्ये आम्ही हा रस्ता रोको घेतलेला आहे, तरी प्रशासनाने आमच्या मागण्याचा विचार करून आम्हाला योग्य तो न्याय द्यावा अशी विनंती.